Vlogs to banta hai मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही निघालोय एक छोट्याशा पण सुंदर खेडेगावाकडे. पाऊस रिमझिम पडतोय, सभोवताली हिरवेगार डोंगर, निसर्गच असं अप्रतिम रूप किती शांततेने स्वागत करतंय ना. इथल्या प्रत्येक वळणाला एक नवा नजारा आणि एक नवी शांती मिळून जाते. मी तुमचा विशू आज घेऊन आलोय एक नवीन ब्लॉग. हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला खूप मजा येईल. हा व्हिडिओ खूपच छान आणि मजेदार आहे. तर आज आम्ही आलो इथे एक वेगळ्या कारणासाठी. ते कारण म्हणजे आम्ही मोफत आरोग्य तपासणी घेण्यासाठी गगनबावड्यातील एक डोंगर भागामध्ये असलेले एक छोटेसे गाव, त्या गावामध्ये आपण मोफत आरोग्य तपासणी घेणार आहोत. तर तुम्ही पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल, खूप काही वेगळं बघायला मिळेल तुम्हाला. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा आणि लाईक अँड शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पण एक खास गोष्ट, आम्ही गावात पोचतो आणि बघतो इथले शाळेची मुलं पंढरीची वारी घेऊन या गावामध्ये फिरत होते. हीच खरी महाराष्ट्राची संस्कृती.
संगे नाचे पार्वती ओ त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळा, हे भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी हो. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा. बोला नमः पार्वती पते शिव हर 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 हर. ओके, आता पाऊस जर थांबू दे 2 तास. पाय तुझे, पाय तुझे पाय तुझे, गुरुराया
गाणे ऐकून मन अगदी प्रसन्न झालं. आम्ही आता आमचा मेडिकल कॅम्प लावतोय. पाऊस तर खूप जोरात पडत होता, म्हणून आम्ही गाडीमध्ये तपासणीला सुरुवात केली. सुरुवात आम्ही वारकरीमध्ये आलेल्या शाळकरी मुलांपासूनच सुरुवात केली.
दादा पेन दे. शिवाजी महाराज की. विशाल या पडदेशी.
या गावामधीलच एका गावकऱ्याच्या घरी आम्ही जेवायला गेलो होतो. तिथेच गावातील चिमुकली मुली आम्हाला खूप छान डान्स आणि शाळेतील सॉन्ग म्हणून दाखवत होत्या.
वडावरचे झाड कापू लागले, वडावरचे झाड कापू लागले, खट्टे मिठे पेरू जागो जाग डोंगरे, खट्टे मिठे पेरू जागो जाग डोंगरे, थोडी चिंब झाली हरभऱ्याची राणी,
खूपच भारी वाटलं ह्या लहान मुलींचं उत्साह बघून आम्हाला पण खूप मज्जा आली.
पोपट गाऊ लागले गाणे, चिंचेचे हातपाय काढू लागले, चिंतेचे पाय पकडून झाले वाकडे, लागली उन्हा डोखावणे पाकुळले आकडे, लागली उन्हा डोखावणे पाकुळले आकडे. थंडी आली पेटवावी तिचे कातगार, थंडी आली पेटवावी तिचे कातगार. शेता शेता तोंडात टाक ओल्या शेंगाचार, शेता शेता तोंडात टाक ओल्या शेंगाचार.
जावे कधी कानू सागेत, कधी रमत गमत वा कधी भरारी घेत. लावून अंगुली कधी गेला हळूवार.
अरे, असं काय?
सर्व काही झालं आणि एक मोठं संकट आमच्या गाडीवर आलं. गाडी बाहेर काढताना खोल चिखलामध्ये जाऊन अडकली. हा प्रसंग खूप मोठा होता. पाऊस, कच्चा रस्ता आणि निसर्गाची खरी परीक्षा. पण खरं सांगायचं तर इथल्या गावकऱ्यांनी जी मदत केली ती माणुसकीची खरी ओळख होती. शेवटी एक ट्रॅक्टर बोलवण्यात आला. आम्ही सर्वजण मिळून ट्रॅक्टरच्या मदतीने गाडी बाहेर काढली. थोडा वेळ आणि थोडं संघर्ष आणि यश. पावसाने चिखल दिला, पण गावकऱ्यांनी आपला खांदा दिला. हा अनुभव दाखवतो, रस्ता काय वेगळंच अडतो, पण माणुसकीचा मार्ग कायम चालू असतो. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनेल नवीन आहे, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.